हे बघा, ही माझी आमटी आता बनवून तयार आहे, शेंगदाण्याची आमटी शेवग्याच्या शेंगा घालून. हे माझी रेसिपी तुम्हाला कशी आवडली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत? मजेत आहेत ना? आज मी तुम्हाला शेंगदाण्याची आमटी बनवून दाखवणार आहे, कसं आहे बनवायची ते. हे बघा, मी 2 टोमॅटो चिरून घेतले आणि त्याच्यामध्ये हे अद्रक लसणाची पेस्ट वाटून घेतले, हे टाकते. त्याच्यामध्येच शेवग्याच्या शेंगा टाकते मी शेंगदाण्याच्या आमटीमध्ये त्याच्यातच. आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. ही त्याच्यामध्ये काळा मसाला टाकून घेते, घरचा कांदा लसूण मसाला आहे तिखट. हे लाल तिखट पण टाकून घेते. हे हळद पण टाकून घेते थोडीशी. हे धना पावडर टाकून घेते. हे जिरा पावडर टाकून घेते. हे मीठ टाकून घेते. हे सगळं एकत्र करून शिजून घेऊया. ह्याच्यावरती एक झाकण लावून शिजायला ठेवू आपण. शेंगा शेवग्याच्या टोमॅटो शिजल्या का बघून घेऊया. आज शेंगदाणे टोमॅटो शेंगा शेवग्याचे घालून आमटी केले, हे आपण बघूया. सगळं हे शिजले का बघू ते. टोमॅटो शिजले, टमाटो तुम्ही बघू शकता. हे बघा कसं मस्त शिजले. शेवग्याच्या शेंगा पण शिजल्या.
शेवग्याच्या शेंगा पण शिजले तर हे पण शिजले. आता आपण ह्याला काढून फोडणी देऊया. ह्याच्यातले शेंगा शेंगा साईडला काढून घेऊया. शेंगा साईडला काढून घेऊन नंतर टोमॅटो बारीक करून घ्यायचं. शेंगामध्ये ठेवून टोमॅटो बारीक केला ना, शेंग पण बारीक होते त्याच्यासोबत ते, त्याच्यामुळं फक्त टोमॅटो बारीक करून घेते. म्हणलं हे असं शेंगदाणे टोमॅटोमध्ये शेवग्याच्या शेंगा घालून आमटी केली, चला म्हणलं आपल्या मित्रमैत्रिणी ताईसोबत शेअर करूया, म्हणून शेअर करते मी तुमच्यासोबत. हे असे ह्या पद्धतीनं शेंगदाण्याची आमटी बनवली ना, खायला मस्त लागते, खूप चव लागते चवीला. हे सगळं असं ह्या पद्धतीनं बारीक करून घ्यायचं. हे बघा, हे सगळं घोटून मी सगळं ह्या पद्धतीनं एकत्र ह्याच्यामध्ये शेंगामध्ये शेवग्याचे मिसळ आहे, त्याच्यातच मिक्स करायचं. ते पण एकत्र मिक्स करू. आपल्या आपल्या हिशोबानं पाणी टाकून घेऊया. गरम गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकलं ना मग ते चवीला पण चांगलं लागत नाही आणि तेलकट पण वर दिसत नाही, नुसतं फुटकर फुटकर होते. चला आता ह्या पातेल्यात मी फोडणी टाकून घेते. दुसरं भांडं तर कशाला भरवायचं, मी गॅसवर पातेलं ठेवले गरम करायला. चला आपलं पातेलं गरम झालं आहे, आता तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त. मी माझ्या माझ्या हिशोबानं माझे मी टाकते तेल, तुम्ही तुमच्या तुमच्या अंदाजाने तेल टाकायचं. चला आपलं तेल गरम झालं आहे, आता जिरे मोहरी टाकून घेऊया. हे बघा, मोहरी टाकून घेते मी. चांगली मोहरी तडतडली की आपण जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले तडतडले, कढीपत्ता टाकूया. आता हे टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये सगळं एकत्र.
हे बघा, तुम्ही बघू शकता कशी झाली आहे, किती सुरेख दिसते शेंगदाण्याची आमटी. जितकी सुरेख दिसते तितकी चवीला पण चांगली लागते हे खायला. एक वेळा अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला पण आवडेल. हे बघा, ही माझी आमटी आता बनवून तयार आहे, शेंगदाण्याची आमटी शेवग्याच्या शेंगा घालून. हे माझी रेसिपी तुम्हाला कशी आवडली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.